शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील भाजीपाला विक्रेत्यांना तब्बल 300 छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. जन्मदिवसाचा कुठलाही वायफळ खर्च न करता समाजोपयोगी उपक्रम राबविल्याने डॉक्टर सुशील महाजन यांच्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस महाराष्ट्रभरात विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील देवपूर भागातील सुमारे 300 भाजीपाला व फळ विक्रेत्यांना शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्या वतीने छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. भाजीपाला व फळ विक्रेत्यांना छत्र्या मिळाल्याने त्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, हिलाल माळी, महेश मिस्त्री, किरण जोंधळे, धीरज पाटील, गुलाब माळी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहरात प्रभागनिहाय कोणत्याही प्रकारचे फळ मार्केट किंवा भाजी मार्केट नाही आहे. म्हणून धुळे शहरातले आपले फळ विक्रेते बांधव, भाजी बांधव हे उघड्यावर आणि लोटगाडीवर त्यांचा माल विकत असतात. प्रत्येक बांधव रोज व्याजाने पैसे काढून वेगवेगळ्या प्रकारचा माल भरतो आणि तो दिवस विकून परत त्यांचा आपला घर उदरनिर्वाह चालवत असतो. अशा याच्यात जर पाऊस आला किंवा ऊन आला तर तो नाशवंत माल रोज खराब होतो. म्हणून एक बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या 80% समाजकारण, 20% राजकारणाच्यातनं आम्ही आज धुळे शिवसेनेतर्फे 300 हॉकर्स बांधवांना त्यांच्या मालाचं संरक्षण, त्यांच्या स्वतःचं संरक्षण याच्याकरता आम्ही आज छत्री वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम पुढच्या 5 दिवस चालणार आहे आणि धुळे शहरातील प्रत्येक भागामध्ये ज्या ठिकाणी फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते आहेत त्यांना आपण हे वाटप करणार आहोत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.